ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू, हे विधान खालीलपैकी कोणत्या अलंकाराचे आहे? ठीक आहे, उपमा, रूपक, उत्प्रेक्षा, यमक. बघा मित्रांनो, हे जे उदाहरण आहे ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू, हे उत्प्रेक्षा अलंकाराचं आहे. आता उत्प्रेक्षा अलंकार केव्हा होतो लक्षात घ्या, जेव्हा उपमेय हे जणू काही उपमानासारखं आहे, ठीक आहे, अशी कवी कल्पना करतो आणि उपमेय हे जणू काही उपमानासारखं आहे हे दाखवताना, त्यांच्यामधलं साम्य दाखवताना जणू, वाटे, भासे, गमे यासारख्या साम्यसूचक किंवा साधर्म्यसूचक शब्दांचा उपयोग करतो, तेव्हा तेथे उत्प्रेक्षा अलंकार होत असतो. आणि म्हणून इथे सकाळचं ते दृश्य बघून कवीला ती सकाळची गुलाबी सकाळ बघून असं वाटतं की हे जणू काही परमेश्वराने केलेलं प्रेम आहे. म्हणजे इथे त्या सकाळच्या वातावरणाची तुलना कवीने परमेश्वराच्या प्रेमासोबत केलेली आहे. इथे परमेश्वराचं प्रेम हे उपमान आहे आणि ते सकाळची गुलाबी उषा ते दृश्य हे उपमेय आहे. मग उपमेय हे जणू काही उपमान आहे अशा प्रकारचं वर्णन केलेलं आहे आणि म्हणून इथे उत्प्रेक्षा अलंकार होतो. Okay, yes.